जालना जिल्हा सामान्य रुग्णालया समोर दोन गटात तुफान दगडफेक पाच जण जखमी जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार दोन गटात तुफान दगडफेक झाली या घटनेत पाच जण जखमी झाले असून त्यांच्या जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहे दगडफेकी दोन्ही गटातील जवळपास पाच जण जखमी झाल्याचा प्राथमिक माहिती मिळत आहे दगडफेकीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही जाणण्यातील कदीम जालना पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आहे दरम्यान जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटात दगडफेक सुरू असताना सर्वसामान्य नागरिक सैरवैरे पळू लागले दगडफेकीचे कारण अद्याप समोर येऊ शकले नाही परंतु ॲडमिट असलेल्या रुग्णाला भेटण्यासाठी आलेल्या एका गटावर सुरुवातीला चाकून हल्ला झाला त्यानंतर तुफान दगडफेक सुरू झाली याच रुग्णालयात आरोपींना घेऊन आलेल्या ज्ञानेश्वर जारवाल यांनी सिव्हिल ड्रेसवर असताना देखील धावत जाऊन परिस्थिती हाताळली चाकू हल्ला करण्याच्या हातातून चाकू हिसकावून घेत जप्त केला अन्यथा एखाद्याचा खून झाला असता परंतु जारवाल्यांनी यांनी दगडफेक सुरू असतानाही स्वतः परिस्थिती नियंत्रित आणण्याचा प्रयत्न करीत होते जिल्हा सामान्य रुग्णाला दोन गटात दगडफेक झाली असताना पोलीस घटनास्थळी दखल झाले असून अधिकचा तपास पोलीस करत आहेत सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात कडेकोट बंदोबस्त तैनात आणि सासूचे सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यावसन काल त्यांच्यात आपसात भांडण झाले होते त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट आहे ट्रीटमेंट सुरू आहे आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले त्यात परभणीचे पण पाच लोक होते आणि माळेगावचे काही तर यांनी आपसात झुंज करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात झुंज करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या मध्ये दगडफेक केलेली आहे त्याच्यातले जखमी जवळपास सहा जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे सहा लोक आहेत यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे काही अम्बुलन्स आणि रिक्षाचं पण नुकसान आहे हा दगडफेकीत अम्बुलन्स पण काच फुटलाय असं त्या अँब्युलन्सचा ड्रायव्हर बोलत होते ते पण याच्यात ऍड होईल प्रॉपर्टी डॅमेज एक्ट नुसार कारवाई होणार आहे या दगडफेकीमध्ये किती जण जखमी झाले त्यांची नाव काय एक सहा लोक जखमी आहेत गणेश शिवाळे प्रभू शिराळे प्रकाश शिराळे शारदा दिंडे जी बाई ऑलरेडी आहे इथे म्हणजे जिच्यामुळे कारण झालेले अरुण अशोक शिराळे आणि माहिती घेणं चालूच आहे अजून बरेच